नाही तर एक नंबरचा मानकरी होईल आणि तुझ्या शब्दाला उतरलाय आपला.
नक्कीच नक्कीच आमची अपेक्षा होती त्याच्यापेक्षा त्यांनी जास्ती करून दाखवलेलं.
हा घ्या पटपट जरा, मालकांना काढू द्या.
आम्हाला आमचा आनंद आमच्या मावत नाही, गगनात मावत नाही, एवढा आनंद होता आम्हाला.
थांबा जरा, एक जण करा. त्यांचा माणूस कोण आहे?
आणि ओपनच्या मैदानात आझाद किंग झालेला आहे आमचा, आम्हाला खूप गर्व वाटते त्याच्यावरती.
नक्कीच आदात आहे तरी पण ओपनच्या बैलांना फुल टक्कर देऊन एक नंबर केलाय आणि नक्कीच गुलाल तर काय एक नंबरचा मानकरी ठरला.
हा, 3 नंबरचा लाली वाले संतोष माता प्रसन्न आशिष बाळाराम
काय बोलताय?
नक्कीच आमची इच्छा होतीच की आम्ही गुलालाचे मानकरी झालो तरी आम्हाला खूप आहे, पण त्यांनी एवढं करून दाखवलं की आम्हाला आनंद मावत नाही आमचा.
पाटील. मुंबई महाराष्ट्र केसरी पहिल्या क्रमांकाचा मानकरीला तोच असणार आहे, तो फायनल ओरिजिनल. त्या गोष्टीची नोंद घ्या.
आम्ही घरी तिकडे खूप जल्लोष चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहे आता.
आणि सर्वप्रथम ज्यांनी आयोजन केलं,
दादा, कसं काय असणार आहे आजचं नियोजन आणि म्हणजे जल्लोष कसा असणार आहे घरी?
जल्लोष खूप खूप मजा वाटली आम्हाला.
अभिनंदन. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आशिष दादा पाटील यांचे
दादा, तुम्ही सांगितलेलं की एक नंबर करेल आणि नक्कीच एक नंबर केला, कसं वाटतंय?
आणि अतिश पाटील यांचा लक्ष आणि
वरदान एवढा माझा विश्वास आहे ना, वरदाननी काहीतरी करून दाखवला माझ्या वरदाननी. मला असं वाटलं आता पैसे आपले फिटले सर्व.
नक्कीच एक 15 लाख रुपयाची मोठी विक्रमी खरेदी केली होती आणि आज काय बोलता, कसं काय मन काय बोलतोय तुमचं आज?
ऐका ना,
एवढा खूप आनंद आहे ना, मला बोलून सांगू शकत नाही, एवढा सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. आणि नक्कीच एवढ्या कमी वयात एवढं नाव करतोय आणि तुमच्या सोबत झाली बघते, तुमचा भाचा आहे, सगळी खूप आनंदी आहेत.
हा घेतला तुम्हीच उचलले ना.
घरच्यांचा सपोर्ट कसा आहे? घरच्यांचा फोन किती झाले?
लकी ड्रॉच्या गाडीच्या पुढे आपल्याला माहिती लकी ड्रॉच्या.
घरच्यांचा तर खूप सपोर्ट आहे आपल्याला, असं कधी बिंदास केला
हा
जय मालकांच्या
सर्वांचा. माझ्या मुलाला तर देवांश भंडारी यांना खूप आनंद आहे. तो तर गुलाल घरीच घेऊन अगोदरच अंगावर गुलाल घेतो तो घरी.
नक्कीच दादा, आज बघायला गेलो महबूब पण एक टॉपचा बैल आणि भारी केला आणि नक्कीच एका बैलाने काय नाही त्याच्यासोबत आपल्याला महबूब पण पळाला. महबूब बद्दल काय बोलताय?
महबूब बरोबर आम्हाला स्टार्टिंगला ते एक फोन केला विशालनी, तर महबूब एका याच्यामध्ये दिला, ते बोलले पळेल का तुम्ही फक्त बघा आमच्या वासरू कसा पळतो तो.
आपल्या महिलांना पुढे घ्या, बाजूला घ्या. महिला सकाळपासून तिथे उपस्थित, त्यांना घ्या पुढे. चला बाकीच्या चला खाली
हा
तिथून वासराने असं पल दाखवलं तर पळतच राहिला सर्व.
गाड्या. ऐका ना, साईराज पाटलांचा सन्मान होऊ द्या अगोदर. कोणाच्या हस्ते होतोय?
आम्ही दादा, आम्ही तुमच्या बाजूलाच होतो जेव्हा फायनलची हे झाली आणि तुम्ही स्क्रीनवर आले आणि जेव्हा बघितलं तेव्हा तो आनंद काय होता तुमचा?
जयेश भगत यांच्या जयेश शेठ भगत यांच्या शुभ हस्ते आपण साईराज शेठ पाटील यांचा सन्मान करू. आणि भूषण म्हात्रे बोरगाव आपण या ठिकाणी यायचे आहे.
मला आनंद खूप असं वाटलं पहिल्याने एक नंबर आपले केलं, सरळ येऊन माझ्या लॉबी टच नाही काय ना शिरा.
आपल्या शुभ हस्ते मुंबईमध्ये पहिल्यांदाच गट सेमी आणि फायनलचा मैदान संपन्न केलं, त्याबद्दल साईराज पाटील पिंपळघर भिवंडीकरांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
म्हणजे पांग फेडला आपल्या, जे आपण जीव लावलेला त्या बैलावरती आणि एवढं सगळं त्याची तयारी केली ती संपूर्ण पांग फेडल्यासारखं वाटलं ना
अखिल भारतीय बैलगाडी संघटना, मुंबई बैलगाडी संघटना यांच्या वतीने.
पहिल्यांदाच एवढा 3 फेऱ्यात मी बैल पळवला, असं वाटलं नव्हतं मला एक नंबर होईल. मला असं वाटत होतं दोनच फेऱ्या माझा बैल पळेल, पण तिसऱ्या फेऱ्याला पण जास्त अजून पळाला.
हा ऐका ना
दादा.
महबूब आणि दोई
नियोजनाबद्दल बोला, कारण का आज नियोजन भारी झालं आणि नक्की त्यांनी फायनल पण उजेडामध्ये घेतली, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
पाटील,
खूप मजा,
चांगलं मैदान आहे एकदम.
आता मी काय करू?
एकदम चांगलं मैदान ना आपल्या साईराजनी एकदम परफेक्ट नियोजन करून मैदान पार पाडलाय.
अहो बक्षीस द्या, बक्षीस चालू करा द्यायचं. ऐका ना, हा पाटील, बापूंचा सन्मान राहिलाय.
नक्कीच आता आपण भावाकडे या.
राहुल शेठ, राहुल शेठ बापूंचा सन्मान राहिला.
भाऊ, तू बोललेला एक नंबर करतील, तुझा शब्द खरा ठरला, काय आनंद आहे?
बापूंना बोला पुढं. हो बापू या.
मला डाऊट होताच की आम्ही जेव्हा सेमी पास केली, सेमी एवढ्या अंतरात पास झाली की फायनलला आम्हाला माहिती होतं आमचा बैल एक नाही तर 2 नंबर नक्कीच करणार, पण आम्हाला अपेक्षा नव्हती की 1 नंबरची, पण त्यांनी एवढा करून दाखवलं की आमचा आनंद आम्हाला मावतच नाहीये.
बापूया या सन्मान केला जातोय. मुंबईतलं पहिलं मैदान गट सेमी आणि फायनलचा ज्याचा झेंडा पंच म्हणून या महाराष्ट्राचा लाडका झेंडा पंच आदरणीय धनवडे बापू घोडेगाव यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. कैलास पाटील, पाटील इथे या, बापूंचा सन्मान करा.
नक्कीच दादा, आज एवढं सगळं जल्लोष, मग घरी काय रॅली वगैरे काय काय विषय?
घरी बँड वगैरे सगळे मागून ठेवलेले आहेत, पोरं वगैरे गुलाल बिलाल सगळा तिकडे धिंगाणा चालू आहे.
या लवकर चला. हा कैलास शेठ पुढे या.
दादा, आणखी काय अपेक्षा असणार आहे का याच्या पुढे काय?
नंदराज शेठ, नंदराज शेठ, हा इथं बापूंचा सन्मान करायचा या.
याच्या पुढे त्याच्याकडून खूप अपेक्षा आता वाढल्या आहेत, आम्हाला पण बोलायला नाही पाहिजे ना.
कारण का गटाला बोलला ना म्हणजे एक मोठं काम झालं.
हा मनापासून आभार बापूंचा.
हो, खूप आमच्या अपेक्षा खूपच वाढल्या आहेत आता.
नक्कीच दादा, याच अपेक्षेनं. तर दादा, नियोजन वगैरे कोणी केलं?
नामवंत झेंडा पंच अखंड महाराष्ट्रभर
नियोजन सगळे आपले मित्रमंडळी, घरातले सगळे आम्ही म्हणजे.
ओके, कल्पेश दादा होतं, काय बोलताय कल्पेश दादाबद्दल?
बापूंना आपण बघत असतो.
कल्पेश दादा नमस्कार.
आम्ही जेवढं नियोजन करतो तेवढं चांगलं असतो.
देशामध्ये घे फोटो,
आधी आम्ही शंकरचं नियोजन करायचो, शंकर एक नंबर मध्ये पळायचा
ओके,
या थोडे मागे व्हा.
आणि आता वरदान तसंच करतोय.
आणि नक्कीच आज परेश शेठचं नाव ठेवलंय म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आदातने एक नंबर केलाय.
वरदान आमच्यासाठी वरदानच ठरलाय.
नक्कीच नावाप्रमाणे
Thank you so much.
हा
वरदान ठरलंय तुमच्यासाठी. परेश शेठचा पण आनंद आज गगनात मावेना, कारण का एवढी सगळी बैल त्यांनी जुन्या
हा
चला आपण विकास सरांचा सन्मान करू.
पकाला बसवून पलवतायत आणि नक्कीच आज गटाला पलवला ना एक नंबर केलाय.
विकास सर पुढे या.
हो, आम्हाला
काय बोलताय परेश शेठ
मनापासून आभार विकास सर. आपलं देखील
आज
बद्दल आणि त्यांच्या नियोजनाबद्दल?
आमचे मित्र किरण गाड्या यांचा देखील आपला सन्मान करायचे.
मामा आमच्यासाठी म्हणजे एक आम्ही बोलू त्याच मामा ठरवतात आणि आम्हाला वाटलं नव्हतं वरदान असं करेल, पण गटाला जेव्हा पळाला तेव्हा असं वाटलं का एक नंबर वरदान नक्कीच करेल.
या फोटो घ्या, फोटो घ्या. Thank you so much. ही सगळी आमची गाठ्यागावची मंडळी उपस्थित होती.
भावाशी पण बोललेलं, भाऊ बोललेला आज आम्हाला म्हणजे वादल नाहीतर वरदान दोघांची एक 100% बुलेट घेऊन जाईल.
पारंपरिक मैदान म्हटलं की या मंडळीचं सहकार्य खूप गरजेचं असतं. आमचे किरण सर, आमचे मित्र गाड्या
भाई काय बोलतेस तू?
शब्द खरा केला ना बाईला.
एक नंबर मित्रांनो, दादा बोललेला दोघांशी एक बोलतो आम्ही न्यावं, आवरा कॉन्फिडन्स होता दादाला.
नावाने प्रसिद्ध आहेत, त्यांचा देखील सन्मान करू. हा, त्याचबरोबर समालोचनाला सुंदर असं सहकार्य
काय बोलतो दादा, कसा पळाला वरदान?
वरदान एक नंबर पळाला.
केलं राहुल सर, आपला पण सन्मान होतो.
वरदाननी जेवढं जेवढं पैसे आम्ही वरदानचं दिलत ना तेवढं दुपटीने वसूल केलं बैलांनी.
त्याचबरोबर आजच्या मैदानातले गट, सेमी आणि फायनलचे लेखणी विकी साळुंके आपण या ठिकाणी यायचंय.
सगळ्या टॉपच्या ठोकून बैलांनी एक नंबर केले.
त्याचबरोबर घनश्याम रुमन आपण पण या ठिकाणी यायचंय, आपला पण सन्मान होतोय.
नक्कीच आज आपला वादल पण गुलालाचा मानकरी.
या ठिकाणी मुंबईचे समालोचक आमचे सहकारी मित्र
काय आनंद आहे, दोन्ही गाड्या आल्या.
आणि
काय पाहिजे अजून? एक मैदानात माझ्या दोन्ही गाड्या आल्या, मला लय आनंद आहे.
वैभव शेठभाऊ,
नक्कीच आता धन्यवाद, असाच गुलाल घेत राहा आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, वादलला तसेच वरदानला, मेहबूबला, सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
राहुल शेठ यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो.
धन्यवाद दादा.
तसंच आमच्या उंबरलीचा पिंटू शेटचा जो वजीर बैल आहे तो बैल आमचाच आहे.
वजीर आहे ना, वजीर.
ते आणि आम्ही एकत्र असतो.
नक्कीच आता खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
लेखनिक विकी साळुंखे यांचा सन्मान.
असंच नियोजन करा, एक तुमचं नियोजन कधीच फेल जात नाही, एक नंबर नियोजन होतं, मजा आली.
Thank you.
धन्यवाद.